नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे जीवन की कहानियां शीतलच्या सोबत या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत अशा एका अभिनेत्रीबद्दल जिचं आयुष्य म्हणजे संघर्ष, हसू, स्वप्न आणि शेवटी कठीण लढाई. ही गोष्ट आहे लोकप्रिय अभिनेत्री प्रिया मराठे यांची. चला तर बघूया यांचे बालपण. तेवीस एप्रिल एकोणीसशे सत्याऐंशी रोजी ठाणे येथे जन्मलेल्या प्रियाने लहानपणापासूनच अभिनयाची आवड जोपासली. शाळेतल्या नाटकांपासून ते छोट्या भूमिकांपर्यंत तिचा प्रवास सुरू झाला. मराठी मालिका या सुखांनो या मधून तिचे छोट्या पडद्यावर पाऊल ठेवलं आणि लोकांच्या मनात घर केलं. आता बघूया त्यांचं करिअर. प्रिया मराठेचं अभिनय कौशल्य केवळ मराठीतच नाही तर हिंदी मालिकांमध्येही झळकलं. कसमसेमध्ये विद्याची भूमिका, कॉमेडी सर्कसमधलं तिचं विनोदी रूप, पवित्र रिश्तामधली वर्षा आणि साथ निभाना साथियामधली भवानी या सगळ्या भूमिका प्रेक्षकांच्या मनात रुजल्या. मराठी मालिकांमध्ये चार दिवस सासूचे, तुझेच मी गीत गात आहे, स्वराज्यरक्षक संभाजी अशा अनेक मालिकांमधून तिने आपल्या अभिनयाने आपली ओळख कायम ठेवली. तिच्या जर वैयक्तिक आयुष्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर दोन हजार बारा बारा साली प्रियाचा विवाह लोकप्रिय म मराठी अभिनेता शंतनू मोघे यांच्यासोबत झाला. दोघांची जोडी खूप गोड मानली जायची. सोशल मीडियावर ते एकमेकांबद्दल नेहमी प्रेम व्यक्त करताना दिसायचे. जणू काही अभिनयासोबत तिच्या आयुष्यातलं सुखही पूर्ण झालं होतं. पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. प्रिया गंभीर आजाराने, कर्करोगाने झुंज देत होती. खूप धैर्याने, हसतमुखाने तिने हा प्रवास चालू ठेवला. शेवटची इंस्टाग्राम पोस्ट दोन हजार चोवीसमध्ये पतीसोबतच्या ट्रिपची होती. तिच्या चेहऱ्यावरचं हास्य पाहून कुणालाही जाणवलं नसतं की ती इतक्या मोठ्या लढाईतून जात आहे. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अवघ्या अठ्ठावीसाव्या अडोतीसाव्या वर्षी प्रिया आपल्यातून निघून गेली. तिचं जाणं ही केवळ कुटुंबासाठीच नव्हे तर संपूर्ण मराठी आणि हिंदी मनोरंजन क्षेत्रासाठी मिठी मोठी पोकळी आहे. प्रियाची कहाणी आपल्याला काय शिकवते की जीवन कितीही आणि अनिश्चित असलं तरी धैर्य, मेहनत आणि हास्य सोडून सोडू नये. आपल्या स्वप्नांच्या मागे धावायचं. आपल्यावर कितीही संकटे आली तरी उभं राहायचं. प्रिया मराठे आपल्यात नाही, पण तिचं स्मितहास्य आणि तिचा आत्मविश्वास आपल्याला कायम प्रेरणा देत राहील. मित्रांनो, जर ही कहाणी तुमच्या मनाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या प्रेरणादायी कथेसोबत. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि नेहमी हसत राहा. धन्यवाद.